सैलानी बाबांच्या यात्रेतील होळी दहनची परंपरा खंडित. अज्ञात व्यक्तीने सकाळीच होळी दिली पेटवून. मुजावर परिवारात रोष, कारवाईची मागणी. BULDHANA तालुक्यातील पिंपळगाव सराई गावाजवळ हाजी हजरत अब्दुल रेहमान उर्फ सैलानी बाबांची दरगाह असून येथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा भरते व या यात्रेची सुरुवात होळीच्या दिवशी दुपारी मुजावर परिवाराच्या हस्ते नारळाची होळी पेटवून केली जाते. पण यावर्षी अनेक वर्षांची परंपरा खंडित झाली असून आज सकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान कुणी अज्ञात व्यक्तीने होळी पेटवून दिली. या घटनेमुळे अनेक वर्षापासून सुरू असलेली होळी दहनाची परंपरा खंडित झाली असून मुजावर परिवारामध्ये रोष निर्माण झाला आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कारवाई करावी अशी मागणी मुजावर परिवाराचे चौथे वंशज शेख चांद मुजावर यांनी केली आहे.
मुजावर पिढीतला चौथ्या वंशातला आणि मी आमची आज सैलानी बाबाची यात्रेला सुरुवात झालेली आहे. सैलानी बाबाची यात्रा ही 117 वर्षापासून भरत असते आणि होळी हे एक मेन म्हणजे ज्या दिवशी होळी दहन झाली त्या दिवसापासून सैलानी बाबाची यात्रेला सुरुवात झाली असा. परंतु आज 117 वर्षानंतर पहिल्यांदा होळी ही कोणी ज्ञान व्यक्तींना सकाळी जाळून दिली आहे. तरी आम्ही मुजावर परिवार नेहमी दर पौर्णिमेच्या दिवशी, होळीच्या दिवशी दरवर्षी आम्ही, मी आणि माझे काका आणि आमचे 10-12 मुजावर लोक हे होळीचा पूजापाठ करून 3 ते 3:30च्या दरम्यान होळी पेटवत असतो, दहन करत असतो. तरीही यावर्षी कोणी ज्ञान व्यक्तीने सकाळी 7 वाजता होळी दहन केली तरी आम्ही प्रशासनाला कळवला काही ही होळी तुम्ही बुजून टाका, आम्ही 3-3:30 वाजता आणखीन दहन करू, तरी बी ती होळी काही बुजली नाही. म्हणून हे आमची 117 वर्षाची परंपरा खंडित झाली आणि भाविकांचे बी मन दुखले. होळीची वेळ असतो 3 ते 3:30च्या दरम्यान, तर लोक थांबतात, सर्व लोक आमची वाट पाहतात. होळीची पूजा झाल्यावर होळीचा दहन होतो. पण यावर्षी ही आमची परंपरा खंडित झालेली आहे. म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे की ज्या बी विज्ञान व्यक्तीनं होळी पेटवली असेल त्याला CCTV मध्ये पाहून त्याच्यावर एक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून.